आणि बहुतेक सगळ्याच गाण्यांना संगीत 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 दिग्दर्शक असतात हृदयनाथ मंगेशकर. त्यामुळे स्वतः लता मावशी आणि आशा मावशी, मी त्यांना मावशीच म्हणतो, माझ्या आईच्याच वयाच्या दोघी, आईपेक्षा थोड्या मोठ्या असतील कदाचित, हां थोड्या मोठ्या असतील दहा बारा वर्षांनी. हां, तर लता मावशी आणि आशा मावशी दोघींनी पण अनेक वेळा सांगितलं आहे की हृदयनाथ मंगेशकर त्यांच्या दादा त्यांच्या भावाच्या गाण चालीवरती गाणं थोडं कठीण जातं खरंच, कारण ते त्यांची चाल वेगळी असते आणि कोणी हात लावू शकत नाही. म्हणून हृदयनाथ मंगेशकर दादांनी जी गाणी घे चाल लावली आहे ती एकदम हे आहेत, त्याला काय तुलना नाही, त्याला काय तोडच नाही, त्याला काय. तर ठीक आहे, आपण मी गायचा प्रयत्न करतो. हां ठीक आहे, चुकलं तर प्लीज मला माफ करा. गोऱ्या देहावरती कांती नागिणीची कात, येडे झालो आम्ही द्यावी एखादीच रात. तुझ्या रूपाचं बाशिंग डोल्यात, तुझ्या वाचून सुन्नाट दिन रात. तुझ्या रूपाचं बाशिंग डोल्यात, तुझ्या वाचून सुन्नाट दिन रात. गोऱ्या देहावरती कांती नागिणीची कात, येडे झालो आम्ही द्यावी एखादीच रात. तुझ्या रूपाचं बाशिंग डोल्यात, तुझ्या वाचून सुन्नाट दिन रात. तुझ्या रूपाचं बाशिंग डोल्यात, तुझ्या वाचून सुन्नाट दिन रात. Thank you friends.